Hello and welcome back to my channel. तर आज नागपंचमीच्या निमित्ताने घेऊन आलेले आहे तुम्हा सगळ्यांसाठी कोकणात बनवले जाणारे पारंपरिक पद्धतीच्या पातोळ्या. या पातोळ्या कशा बनवायच्या हे आपल्याला दाखवणार आहे सौ विद्या घाटकर ताई आणि आपण त्यांच्याकडनं शिकणार आहोत की या पातोळ्या कशा बनवायच्या. चला तर ह्या पातोळ्या तुम्हाला दाखवते झटपट. आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर सगळ्यात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. विद्याताई, सगळ्यात आधी तुझं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आणि आज ताई आपल्याला कोकणात बनवले जाणारे नागपंचमीच्या दिवशी ज्या पातोळ्या असतात त्या कशा बनवायच्या पारंपरिक पद्धतीत ते दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता या रेसिपीसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया.
पातोळ्या करण्यासाठी आपल्याला लागणार हळदीची पानं, ती मोठी होती म्हणून आपण कट करून घेतली आहेत. तांदळाचं पीठ हे मी या वाटीने घेतले, ते 2.5 वाटे आहेत. जेवढं जर आपल्याकडे काकड्या, मी काकडी घालणार आहे त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण थोडं कमी घेणार आहे. आणि जर तुम्ही काकडी नाही घालणार तर मग जेवढं तुम्ही पीठ घेता त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. हे आपल्याला पिठासाठी लागणार आहे. आणि त्याच्यासाठी जे सारण लागतं त्याच्यासाठी हे एका नारळाचा किस, एक वाटी गूळ, हे वेलची कुटलेली आणि हे तुम्ही घालू शकता किंवा नाही घालू शकता, हे काजूचे गर आहेत आणि मीठ हे पिठात, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे.
चला तर आता आपण पाहूयात की ह्या पारंपरिक पद्धतीच्या पातोळ्या कशा तयार करायच्या त्या.
त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण आता सारण तयार करूया. सारणासाठी आता थोडंसं तूप ॲड करते.
आता या रेसिपीसाठी आपण तूपच वापरायचं की तुपाऐवजी तेलही चालू शकतं?
नाही, तुम्ही तूप नाही घातलात तरीही चालेल, नुसतंच गूळ खोबरं केलं तरी चालेल. मी इथे टाकलं थोडं,
तुपाने एक चांगला टेस्ट येत असेल.
टेस्ट येतो म्हणून. त्याच्यासाठी खोबरं टाकायचं, गॅस थोडी कमी करून.
तर लो फ्लेमवरती इथे थोडंसं तूप घालून घेतलं होतं आणि किसलेला नारळ आणि त्यासोबत आता गूळ घालून घेत आहे. आणि हे सर्व आपल्याला लो फ्लेमवरती मेल्ट करून घ्यायचं आहे.
तर इथे या ठिकाणी व्यवस्थित आपलं गूळ आणि खोबरं जे आहे ते छान असं मेल्ट झालेलं आहे आणि एकजीव झालेला आहे. तर आता या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत.
आता आपण हे पीठ तयार करण्यासाठी लागणारं तयारी करूया. त्याच्यासाठी आपल्याला काकडी किसून घ्यावी लागेल.
इथे आपण गावठी काकडीचा वापर केलेला आहे. तुम्ही कुठलीही काकडी यामध्ये यूज करू शकता.
नाही नाही, मोठी काकडी पण घेऊ शकतो. तुमच्या गावी जरा याच्यापेक्षा मोठी काकड्या भेटतात, ते पण तुम्ही वापरू शकता.
गावी ह्याच्यापेक्षा मोठ्या काकड्या भेटतात, त्या त्याच्यामध्ये वापरल्या जातात, पण इकडे जी अवेलेबल होती ती काकडी आपण या रेसिपीसाठी यूज करतो आहोत. तर इथे 2 गावठी काकड्यांचा वापर केलेला आहे ताईंनी. तुम्ही कुठलीही तुमच्या इथे अवेलेबल असलेली काकडी या रेसिपीमध्ये यूज करू शकता.
आता आपली काकडी किसून झालेली आहे. आता हे आपल्याला काकडी गर आहे ते पीठ भागून घ्यायला पाहिजे.
तर आता आपण ह्या किसलेल्या काकडीचं काय करणार आहोत ताई?
आता ही काकडी आहे ती आपण गरम करणार आहे आणि त्यात मग हे पीठ घालून ते परतून घेणार आहोत. आणि जर आपल्याला काकडीचा किस कमी झाला असं वाटत असेल तर आपण त्याच्यात गरम पाणी ॲड करून घेणार. म्हणजे जसं आपण मोदकासाठी पीठ तयार करतो तसंच, पण मोदकाचं पीठ थोडंसं घट्ट असतं आणि याच्यासाठी जे लागणारं पीठ आहे ते थोडंसं पातळ असं पाहिजे असतं. त्यामुळे जर हे कमी ह्या पिठाच्या मानाने काकडी कमी होत असेल तर थोडं पाणी ॲड करू शकतो आपण.
त्यासाठी ताईंनी ऑलरेडी इथे पाणी जे आहे ते गरम करून ठेवलेलं आहे. जर त्यांना वाटलं की पीठ जरा घट्ट आहे तर त्या हे गरम पाणी जे आहे ते त्यामध्ये यूज करणार आहेत.
आता तुम्ही बघू शकता काकडी आपली शिजते, त्याला उकळी येते.
एक उकळी येईपर्यंत साधारण आपल्याला ही काकडी शिजवून घ्यायची असते का?
नाही, ती थोडं शिजलं पाहिजे असं.
की आपल्याला काकडी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे.
हो. तर आपण हे पीठ ह्याच्यात थोडंसं मीठ ॲड करू.
तर या ठिकाणी ताई जे आहेत त्या चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेत आहेत.
आता आपण हे ढवळून त्यात हे
तर इथे त्यांनी तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ ॲड करत करत अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित जे आहे ते ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून काकडी आणि पीठ व्यवस्थित एकजीव होतील.
गॅस थोडी कमी करायची
आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी त्यांनी लो केलेली आहे.
आता ह्याच्यात पाणी घालावं लागणार, कारण काकडीचा किस आपल्याकडे कमी झाला आहे, त्यामुळे आपण त्याच्यात पाणी ॲड करूया.
तर ताईंनी जसं आपल्याला सांगितलं होतं की जर काकडीचा किस कमी वाटला तर ह्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी त्यांना काकडीचा किस जो आहे तो कमी वाटत होता, त्यामुळे त्यांनी इथे थोडंसं गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर इथे साधारण 2.5 कप इतकं त्यांनी पाणी या पिठामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. आणि ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ती त्या लो फ्लेमवरतीच करून घेत आहेत.
अडीचपेक्षा जास्तच लागणार आहे.
अजून अर्धा कप इतकं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे.
अर्धा ते 1 कप पाणी याला लागणार आहे, म्हणजे साधारण 3 ते 4. आणि जर तुम्ही काकडी वापरतच नसाल तर जेवढं तुमचं पीठ आहे त्याच्यात तुम्हाला दुप्पट.
ओके, तर इथे ताईंनी एक टिप सांगितलेली आहे आपल्याला, जर तुम्हाला या रेसिपीमध्ये काकडी वापरायची नसेल तर जेवढं तुम्ही पीठ घेतले त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे.
आणि हे पीठ थोडंसं पातळ घेतलं पाहिजे, कारण ते पानांना आपल्याला ओढायचं असतं, त्यामुळे. आणि ते चांगलं परतून परतून आपल्या ज्या म्हणजे मळण्यापेक्षा ते आपल्याला असं परतून तयार करावं लागतं शक्य तितकं. त्यातलं ते
ओके, म्हणजे मोदकाचं पीठ आपण मळून घेतो आणि हे आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं, कारण आपल्याला ते पानांवर ओढून घ्यायचं आहे,
त्यामुळे ते थोडंसं पातळ लागतं. आणि हे असं
म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ ठेवायची आहे. सांगितलेल्या टिप्स ज्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
आता बऱ्यापैकी पीठ आपलं पातळ झालेलं आहे. आणि पीठ जसं थंड होतं तसं थोडं ते घट्ट होत जातं. आता हे बघा, पीठ असं व्यवस्थित भागवलेलं आहे. बघितलं बघा, असं थोडंसं त्याच्यात नरमपणा पाहिजे.
खूप जास्त लिक्विडी पण नाही करायचे, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचे.
आता आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता हे आपण पानात ओढून घेऊया. मी ते हळदीचं पान घेते, स्वच्छ धुतलेलं हळदीचं पान घ्यायचं, त्याच्यावरती तेल किंवा तूप असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे पिठाचा मोठा गोळा आहे, गरम आहे थोडा, असं घ्यायचं आणि ते ओढायचं. थोडं असं दाबून दाबून त्याची पाती तयार करायची. थोडंसं याला पीठ लावायचं आहे.
बरं ताई, या रेसिपीसाठी आपल्याला हळदीचीच पानं लागतात ना?
हो, कारण हळदीच्या पानांचा जो वास आहे तो येतो आणि मला वाटतं की श्रावणात हळदीची पानं ही चांगल्या प्रकारे येतात आणि ती त्यातला काहीतरी रस आपल्या पोटात जात असेल, त्यामुळे हे जुन्या लोकांनी केलं असेल असं मला तरी वाटतं. आणि शक्यतो काकडीसुद्धा आपल्याकडे तेव्हा अवेलेबल असते आणि ती खाण्यात वापरली जाते आणि त्याचा जो काकडी आणि हळदीच्या पानांचा जो वास असतो तो खूप सुंदर येतो. आणि आपल्या कोकणात हळदीच्या पानांमध्ये पातोळे करतात सगळे लोक. तळणीचे पदार्थ शक्यतो करत नाहीत, उकडीचे पदार्थ करतात आणि मोदक गणपतीला करतात, त्यामुळे हेच सगळ्या घरात असतं. त्यामुळे
म्हणजे आपण मोदक गणपती बाप्पांना दाखवतो, त्यामुळे नागपंचमीला आपल्या कोकणामध्ये पातोळ्याच केल्या जातात.
हो. आता हे असं पीठ लावून घ्यायचं. जर तुम्ही जास्त पातळ पीठ केलं असतं तर ते तुमचं ओढलं गेलं असतं. तुम्ही एवढं पीठ पण करून ते करू शकता.
म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून पातळ असेल तरी चालू शकतंय.
हां, पण खूपच पातळ नाही, ते तुमच्या पानाला ते लागलं पाहिजे असं
ओके, म्हणजे एक लेअर तरी त्याची आली पाहिजे पानावरती.
आली पाहिजे. आता हे असं लावून घ्यायचं आणि त्यात जे आपण मगाशी सारण केलंय ते घालायचं असं
ओके, सो इथे त्यांचं पीठ जे आहे ते पानाला लावून झालेलं आहे आणि इथे आपण हळदीच्या पानांचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये जे आपण स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेतलं होतं त्याचा वापर करणार आहोत.
आता हे इथे असं हे घालायचं. जर तुमच्याकडे लहान पानं असतील तर तुम्ही ती एक पूर्ण घेऊ शकतो आणि जर पीठ जास्त झालं तर ते काढून टाकायचं.
पूर्ण घेऊ शकतो.
आता हे असं घेऊन हे असं फोल्ड करायचं आणि हे असं तयार करून आपण त्याची उकड काढायची. म्हणजे आपण एका पातेल्यात पाणी गरम करायचं आणि ते जसं आपण मोदक उकडतो तसं ते उकडून घ्यायचं.
म्हणजे मोदकाला जी उकडायची प्रोसेस आहे तीच ह्याला आहे.
हो, आता हे आपण असं अजून थोडे तयार करू आणि मग आपण उकडून घेऊया.
ओके, हळदीच्या पानांचा सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे आणि त्यासोबत त्यांनी तयार केलेलं जे सारण आहे ते सुद्धा अगदी यम्मी दिसतंय. तर मी तर खूप एक्सायटेड आहे ही रेसिपी ट्राय करण्यासाठी. मी तर ही शिकतेच आहे, सोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ही रेसिपी. एकदा नक्की ट्राय करा. पारंपरिक पद्धतीच्या रेसिपीज बनवायला थोड्या कठीण असल्या तरी खायला त्या खूप मस्त लागतात.
आणि कोकणातल्या रेसिपीज तर जवळजवळ सगळ्यांच्याच आवडीच्या अशा असतात.
आणि ते थोड्या हेल्दी असं असतं, ते आपण खाऊन जातो. कारण काही काही लोकांना हळदीची पानं वगैरे आपण नुसती तर खाल्ली जात नाही, तर हे या कारणाने आपण ते खाण्यात येतात.
हळदीच्या पानांचं सत्व आपल्याला मिळून जातं अशा खाण्यांमुळे. सो इथे आम्ही उरलेल्या ज्या पातोळ्या आहेत त्या अशा पद्धतीने तयार करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला ह्या पातोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. मधनंच दुमडायचं आहे ना आपल्याला?
हो हो, असं दाबून जर त्याच्यात एक्स्ट्रा पीठ असेल तर ते आपण काढू शकतो.
ओके, म्हणजे इथून प्रेस केल्यानंतर ते एक्स्ट्रा पीठ असेल ते निघून जातं.
हां, निघून जातो. हे असं आपण सगळ्या पातोळ्या आता तयार करून घेऊ आणि मग त्याची उकड.
बरं, आपण हे फोल्ड करताना खूप जास्त प्रेस नाही करत ना, हलकं?
हां, मग ते येतं आपण.
तो ताईंना हे बनवताना बघून मला सुद्धा एक्साइटमेंट आली होती ही रेसिपी ट्राय करायची. तर मी सुद्धा इथे एक हळदीचं पान घेतलेलं आहे आणि ताईंनी ज्या पद्धतीने दाखवलं आहे त्या पद्धतीने मी सुद्धा इथे करून बघत आहे. कोकणातल्या पारंपरिक पद्धतीच्या ह्या पातोळ्या मी पहिल्यांदाच बनवायला सुद्धा ट्राय करते आणि टेस्टसुद्धा करणार आहे. सो ताईंनी दाखवल्याप्रमाणे मी इथे पानावरती थोडंसं तूप अप्लाय करून घेतलेलं आहे आणि आता पिठाचा गोळा जो आहे तो आपल्या चॉईसप्रमाणे कमी जास्त आपण घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा पिठाचा गोळा घेत आहे आणि हे जे हळदीचं पान आहे त्यावरती आता आपल्याला अशा पद्धतीने हा पिठाचा गोळा ठेवून एक लेअर करून घ्यायची आहे. तर इथे मी पीठ जे आहे ते व्यवस्थित असा गोळा करून घेत आहे आणि पानावर ठेवून हाताच्या मदतीने हळूहळू असं खालच्या बाजूला ओढून घेत आहे, जेणेकरून आपल्या पिठाचा पानावरती एक छान लेअर तयार होतो.
सो इथे माझं बऱ्यापैकी ह्या पिठाची लेअर पानावरती लावून झाली आहे. तर ह्यामध्ये मी सारण घालून घेत आहे. सारण घालून झाल्यानंतर मधल्या भागाने आपल्याला हे पान जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते साईडून निघून जातं. तर या ठिकाणी फायनली माझी पातोळी तयार झालेली आहे आणि आता आपण ह्याला स्टीम कसं करायचं ते पाहणार आहोत.
आपण हे तयार करत असताना उकडीसाठी पाणी गरम करत ठेवायचं. बघा, ते पाणी गरम झालं की आपण जे तयार केलेले पातोळे आहेत ते उकडण्यासाठी ठेवून टाकायचं.
बरं, ही चाळणी ग्रीस वगैरे काही करावी लागते का?
हां, थोडंसं त्याला तेल लावून किंवा तूप जे काही असेल ते लावून घ्यायचं, नाहीतर मग ते चिकटतात. आता हे पानं आहे त्यामुळे चिकटणार नाही. जर आपण मोदक करत असू तर ते चिकटून जातात. आता हे पाणी गरम झालं की हे आपण तयार असलेले पातोळी उकडीसाठी ठेवू. तोपर्यंत आपण उरलेले करून घेऊ. पाण्याला थोडी उकळी आली पाहिजे, त्यामुळे नंतर आपण हे उचलून ह्याच्यावर ठेवू आणि झाकण मारून त्याला वाफवून घेऊ.
तरी साधारण किती मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यावं लागत असेल?
12 ते 15 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यावं लागतं.
जोपर्यंत उकडण्यासाठी पाणी तापतंय तोपर्यंत विद्याताई इथे सर्व उरलेल्या पातोळ्या ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने तयार करून घेत आहेत.
उकळी आलेली आहे. आपण जे मगाशी केलेले पातोळे आहेत ते उकळी करण्यासाठी ठेवूया आणि त्याला गच्च असं झाकण मारून 12 ते 15 मिनिटं याला वाफवून घेऊया.
आपल्याला पूर्ण पॅक होईल असं हे झाकण ठेवायचं आहे, बरोबर?
हो, आणि गॅस मोठी ठेवायची आणि ते उकडू द्यायचं. मिनिटं झालेली आहेत, आपण हे उघडूया एकदा.
गॅस कमी करू. तर हे बघू शकता तुम्ही, हे उकडून तयार झाले.
मस्तपैकी हळदीच्या पानांचा खमंग अगदी घरभर सुटलेला आहे. आणि
हे बघा,
आता हे गार होऊ द्यायचे आहेत ना?
हो, आता हे गार होऊ द्यायचे, तोपर्यंत आपण दुसरे उकडून घेऊया.
तर इथे तयार झालेले आहेत मस्तपैकी गरमागरम आपले पारंपरिक पद्धतीचे कोकणात बनवले जाणारे नागपंचमीसाठी स्पेशल असे पातोळे. हळदीच्या पान आणि ह्या पिठामध्ये जे आपण काकडी मिक्स केली होती त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा जो सुगंध आहे तो अगदी भन्नाट सुटलेला आहे. आणि यावरती जे तूप वापरलं होतं त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टींचा एक मस्त असा फ्लेवर या डिशला आलेला आहे. ही टेस्ट करून तर मी दाखवणारच आहे तुम्हाला, पण ही रेसिपी आपण ज्यांच्याकडनं शिकलो आहोत त्यांचे सगळ्यात आधी मनापासून आभार की त्यांनी आम्हाला कोकणातली अगदी पारंपरिक पद्धतीची ही पातोळे जे नागपंचमीसाठी स्पेशली बनवले जातात ती रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. अशा टाईपच्या पातोळ्या तुम्ही कधी ते केलेल्या नसतील तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबत विद्याताईंसाठी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट नक्की शेअर करा. सो विद्याताईंनी आपल्याला मस्तपैकी पारंपरिक पद्धतीच्या या पातोळ्या शिकवलेल्या आहेत आणि या बनवायला जितक्या भारी आहेत, आता ह्या टेस्टला कशा आहेत ते आपण पाहणार आहोत. अगदी भारी झालेल्या आहेत या. विद्याताई, ही पारंपरिक डिश आम्हाला शिकवल्याबद्दल तुझे मनापासून आभार आणि पुढे सुद्धा अशाच कोकणातल्या पारंपरिक डिशेस आमच्यासोबत शेअर करत जा.
नक्कीच.
सो ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये विद्याताईसाठी कमेंट द्यायला विसरू नका. Thank you. So कोकणातली ही पारंपरिक डिश जी नागपंचमीच्या दिवशी बनवली जाते ती म्हणजे पातोळ्या, ह्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि विद्याताईंसोबत पुढे सुद्धा अजून छान छान कोकणातल्या पारंपरिक पद्धतीच्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video and do subscribe to my channel.